नमस्कार मित्रांनो, Rutuja Wakchaure Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भरपूर दिवसांनी स्वागत आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं म्हणजे माझ्या खऱ्या आयुष्याला सुरुवात झाली आत्तापासून. आमचं घर तयार होणार आहे, आजपासून स्टार्ट होतंय. सो मी एकटीच आहे आज घरात. जे काही होणार आहे आज मी म्हणजे एकटी काय काय काम करणार आहे ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे मी. याच्या अगोदरच व्लॉग स्टार्ट करायचा होता, पण माझ्या फोनला चार्जिंग नव्हतं, त्याच्यामुळे मी चार्जिंगला लावला होता. इथं भांडे वगैरे भरपूर काय काय होतं ते मी आता साफ करून घेतलेलं आहे. किचन म्हणजे मम्मी ते जात होत्या ना जागेवर घराच्या कामासाठी, मग तिथं थोडं त्यांना नाश्ता वगैरे बनवून द्यायचा होता, तर तेच काम चालू होतं. आज मी एकटीच आहे घरामध्ये आणि घरातलं काम चालू आहे. फक्त आत्ताशी मी भांडे आणि ह्या बाटल्या भरून ठेवायच्या आहे मला. किचन साफ करून झालेलं आहे. सॉरी, आज एकटीच असणार आहे मी बोलायला. सॉरी, एकटीच एकटीच कवापासून एकटीच एकटीच बोलतीये मी. आज परत एकदा एकटीच असणार आहे, हा शब्द परत नाही येणार माझ्याकडून. आणि मी तुम्हाला सांगते बघा, इथं मशीन लावलेली आहे मी धुवायला, मशीनचं काम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. मी अजून काहीच आवरलेलं नाही, फक्त आणि फक्त किचन हे सगळं असं इकडं तिकडं पडलेलं आहे साहित्य. मी म्हणजे तुम्हाला दाखवते आता काय काय काम उरलंय माझं. कपडे धुवायचे उरलेले, हाताने थोडे धुवायचे, ते हाताने धुणार आहे मी आता कपडे आणि मग तुम्हाला दाखवेन. भरपूर सारा पसारा पडलेला आहे घरामध्ये, दाखवते तुम्हाला. हे बघा, असे इकडं कपडे वगैरे पडलेले आहेत, कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या आहेत अजून मला. हा माझा टेडी आडवा पडलाय, झोपलाय तो. आणि इथं असं पसारा पडलेलं आहे, तुम्हाला जो काही पसारा आहे तो दाखवते. आणि नंतरून मी साफ, हो काही इथं झाडू वगैरे मारलेला नाही आहे अजून, दमले मी आता. नंतरून इथं असं झाडू वगैरे अजून काहीच नाही मारलेलं मी. बघा, सगळा तसाच झाडू आहे, म्हणजे सगळं तसंच काम उरलेलं आहे, मी अजून काहीच नाही आवरलेलं. आता स्वयंपाक वगैरे एकटीच बनवणार आहे मी, तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी स्वयंपाक कशी बनवते, काम कशी आवरते, म्हणजे काम कशी आवरते हे नाही दाखवू शकत, सगळं रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. चला तर मग भेटूया सगळं रेडी झाल्यावर. तर फायनली आता माझं सगळं काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. किचनचे कालच सगळ्या फरशा पुसल्या होत्या, त्याच्यामुळे आज फक्त किचनची फरशी पुसलेली आहे. बाटल्या वगैरे पुसून, बाटल्या वगैरे भरून घेतल्या, लाईट लावली आणि आता फक्त टाकी भरायला लावलेली आहे. बघा, अशी मस्त अशी फरशी पुसून घेतलेली आहे. थोड्या थोड्या मुंग्या येतात आहे व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही. बघा, बाटल्या वगैरे पुसल्या, इथलं झाडू वगैरे मारला, हे नीट करून ठेवलं. आणि खुर्च्या वगैरे नीट ठेवलं, ते मशीनवरचं साहित्य नीट ठेवलं. आणि आजपासून म्हणजे वही वगैरे बाटल्या वगैरे डिक्कीत ठेवायला जागा असते ना, त्याच्यामुळे त्यांनी व्यासपा नेलेली आहे आणि ड्यूक जी आपली KTM आहे ती इथं लावलेली आहे. चला तर मग आता आपण वरती जाऊया. वरचं पण सगळं आवरलेलं आहे. घड्या, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या, कपडे सुकत टाकले आणि आता टाकी भरतीये. बघा, हे बघा असं आवरलेलं आहे. इथं कपडे होते सगळे, हे असं सगळं नीट ठेवलेलं आहे. तुम्हाला अजून दाखवते. हे बघा, हे सगळं इथं कचरा वगैरे होता, सगळं साफ केलेलं आहे, झाडू वगैरे मारलेला आहे. लाईट चालू ठेवली कारण का व्हिडिओ चालू करणार होते, त्याच्यामुळं लाईट चालू ठेवलेली होती. आता मी बाहेरचं दाखवते. हे बघा, इथं सगळं नीट ठेवलेलं आहे. इथं असे टॉवेल लटकेल होते, ते घड्या वगैरे घालून ठेवले आणि जिन्याचं दार लावलं, कारण का आमच्या इथं आहे ना कारखाना असला ना तर कारखान्याची कोजळी जी असते ना ते येत असते आणि त्याच्यामुळं सगळं घाण होत असतं. आणि आता माझा अवतार तुम्हाला एकदम बेकार दिसत असेल, तुम्ही बघू शकता या आरशामध्ये. अरे हां, या आरशामध्ये माझं तोंड बघू शकता, जे की आता पूर्ण काम करून असं धूळबीळ बसलेली आहे माझ्या तोंडावर. तर मी आता तुम्हाला आवरून झाल्यावर आता डायरेक्ट स्वयंपाकाला लागताना दाखवते. तर फायनली माझं आवरून झालेलं आहे, तोंड बिन धुतलं, मस्त आवरलेलं आहे माझं. तुम्ही बघू, म्हणजे मी स्वतःला बघते आता आरशात, मस्त असं रेडी झालेलं आहे मी, झालेली आहे मी. आता स्वयंपाकाला लागताना दाखवते तुम्हाला, म्हणजे स्वयंपाक बनवताना दाखवते. आता मी स्वयंपाक बनवायला घेते. तर आज मी बनवणार आहे चिकन, म्हणजे चिकन म्हणजे चिकनची भाजी आणि चिकन फ्राय बनवणार आहे. दुपारीच मला यांनी आणि भाऊजींनी चिकन आणून दिलं होतं, ते मी स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. तुम्हाला दाखवते, असं ठेवलं होतं. आता ते काढून ठेवायचं आहे. अरे बर्फ झाला याला. असं स्वच्छ धुवून ठेवलं होतं, ते आता काढून ठेवते. म्हणजे एक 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 किलो वेगवेगळं दिलं होतं. मम्मी म्हटल्या 1 किलो सुक्कं करायचं आणि 1 किलोचं म्हणजे हे करायची भाजी करायची, असं करायचं. पहिलं तर मी आता लसूण सोलून घेते. आणि मला तुम्हाला एक गोष्ट बोलायची आहे, जे काय आमचं आत्तापर्यंत चांगलं झालेलं आहे म्हणजे आमची मेहनत आणि तुमचा सपोर्ट त्याच्यामुळं सगळं आत्तापर्यंत चांगलं झालेलं आहे. आणि आता जे की घर होतंय ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळं होतंय.
तुमचा सपोर्ट असाच कायम सपोर्ट म्हणते का सपोर्ट म्हणते हेच मला कळत नाहीये. तुमचा सपोर्ट असाच मला, आम्हाला, आमच्या पूर्ण फॅमिलीला असाच पूर्ण एंडपर्यंत राहू दे, हीच अपेक्षा आहे माझी तुमच्यापर्यंत. चला तर भेटूया मग आता मसाला करताना. आता मी सगळं साहित्य रेडी करून घेतलेलं आहे. ह्या असा कांदा कापून घेतलेला आहे, नंतरून खोबरं चिरून घेतलेलं आहे, सॉरी कापून घेतलेलं आहे, नंतरून लसूण सोललेलं आहे, एवढं असं हे घेतलेलं आहे, काय बरं फुटाणे घेतलेले आहेत. आता मी चिकन शिजत घालते. आता असं झालं का मम्मीचा फोन आलता मला, त्यांना खूप भूक लागलेली आहे. काम दिवसभर काम चालू होतं बिचाऱ्यांचं. ऊन किती आहे तुम्हाला तर माहिती आहे, ऊन किती वाढलेलं आहे आणि ते तिघं पण उन्हामध्ये काम करत होते बिचारे. तर त्यांना आता खूप भूक लागलेली आहे, त्याच्यामुळं मी पटकन भात घातलेला आहे आणि चिकनची भाजी पण करायला घेतलेली आहे. टपकन मसाला शिजतोय, तर मी पटकन असं स्वयंपाक रेडी करून घेते आणि स्वयंपाक झाल्यावर भेटते मी तुम्हाला. म्हणजे हा स्वयंपाक झाल्यावर भेटते मी तुम्हाला, कारण का आता मध्ये मध्ये मी शूट घेऊ शकत नाही. पटकन मी चपात्याचं पीठ वगैरे मिळणार आहे, मळणार आहे आणि पटकन आवरणार आहे. चला तर भेटूया मग सगळं झाल्यावर. तर फायनली माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. मगाशीच आवरला होता स्वयंपाक. आता मम्मी आलेले आहेत, भाऊजी पण आलेले आहेत, हे पण आलेले आहेत, भाऊजी पण आलेले आहेत, इथं सगळे आलेले आहेत.
हे दोघं फ्रेश झाले आहे, पण मला काय फ्रेश व्हायला भेटलं नाही.
तिला फ्रेश व्हायला आम्ही जागा दिलीच नाही,
कारण की मला बाजारला जायचं होतं, उद्याचं पूजाचं सामान आणायचं होतं. तर आम्ही दोघं बाजारला जाऊन आलो, बरोबर की नाही?
पूजेचं सामान आणून ठेवलंय बाजूला.
पूजाचं सामान आणलेलं आहे, याच्यामध्ये सगळं आपलं दिसतंय ना.
हा.
हा, तर पूजाचं सामान आणलेलं आहे. तर आता आपण जेवायला बसलो, कारण की आज नॉनव्हेज खायचं होतं ना, म्हणून आजवर म्हणून सामान आणून घेतलं.
म्हणून पहिलं सामान आणून घेतलं आम्ही, नाहीतर मग आम्ही जेवण झाल्यानंतर आणणार होतो, पण तरी पण जेवण झाल्यानंतर पण जाणं शक्य नव्हतं, कारण की गेलो असतो दुकानं बंद झाली असती, म्हणून लवकर
हा, मी याला कधी त्याच्या मागं कधीच लागलोय.
हा, त्याच्यामुळं.
जाऊन आम्ही घेऊन आलो. लय भूक लागली आता आम्हाला.
तुम्ही मला फोन केला, मग लगेच क्लिप काढून घेतली का आता मम्मीने मला फोन केलता का सांगितले लवकर येणार आहेत, मग मी पटकन भात वगैरे घातला होता.
हा ना.
हा.
आणि आज खूप टाइम स्वयंपाक झालेला आहे.
खाऊ का? हा,
हा.
तर
एकदम लवकर बाबू,
अरे
तर मग
बाय
वाव, लय भारी तू.
छान झालं.
You R wow नाही, चिकन वाव. तू पण चांगलीच आहे मस्त.
कसं झालं?
पिऊनी पण आमच्या मस्त जेवण केलेलं आहे. हा, तर मित्रांनो, मी विनायक भावाला कधीच म्हणतोय, अरे बाबा जाय ना तू बाजारात, जाय ना तू, आंघोळ केली ना तू, जाय ना.
तुम्ही खाल्लं का?
हा म्हणतो कसं माहिती का, ए मला भूक लागली, मला भूक लागली, मला भूक लागली.
मग
मग किती दिवसभर बिचारे तुम्ही तिघ जण काम करत होते.
वर तुझा म्हणतो मला भूक लागली, भूक लागली. मग मला नव्हती का भूक लागली?
खा ना, सांगा ना, तुमच्याकडे कॅमेरे केव्हाचा, खा ना, सांगा कसं झालं.
तर मित्रांनो, या चिकन खायला मस्त. तुम्ही हा व्हिडिओ समोरही बघशाल, पण नाही तुम्ही आता समोर नका.
हा. नाही, मी थोड्या वेळाने सोडणार आहे.
आज रविवार आहे.
थोडं वेळ सोडणार आहे का?
हा,
मग हा वहिनी एक नंबर झालो.
वा वा वा.
वाव.
Thank you. ह्या सगळ्यांच्या रिएक्शन मला घ्यायच्या होत्या.
आता भाजी भाजी एक नंबर.
सगळ्यांच्या रिएक्शन घ्यायचं होतं म्हणून सगळ्यांना जेवायला बसवलं. यांना बसायचं होतं अगोदर. हे म्हणी का मला एक पीस खायला दे, मग तुला माझ्या एकट्याची रिएक्शन घे.
मी खाल्लं पीस मागायचे.
आ, खाल्लं का?
तू खाल्ला का नाही? आल्याला खाल्ला.
अरे हे तर लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे.
आताच यांनी रेडी झालेले आहेत, कारण का व्हिडिओ काढत होते इंस्टाग्रामचे.
हा, इंस्टाग्रामला व्हिडिओ काढत होतो, मस्त व्हिडिओ काढले मी. हा.
आणि हे आत्ताच आलेले आहेत.
मी आता झालो.
आदित्य आत्ताच आलेला आहे.
ह्या मम्मी आल्या त्याच्या अगोदर आले. सगळ्यांचे रिएक्शन भेटलेले आहेत पण
तुम्ही आता सगळे बोलत असाल, 1, 2, 3, 4, 5 जण आहेत. भूमी कुठे? भूमी घरी गेलेली माहेरी.
माहेरी गेलेली. सांगा मग भाजी कशी झाली भाजी?
भाजी कोणी खाल्लेलीच नाही अजून.
चपाती
भाजी पण खायची आहे. हा बा, ऋतूला पण वाढून दिलेले.
हे मला वाढून दिलं. हे बघा, इथं लेग पीस आहे आणि हे.
मी खातो बाहेर.
हा, तर आता मी पण मला वाढून घेते.
वा,
हा,
कशी झाली भाजी?
लय मस्त झाली.
भारी झाली ना?
हो.
लिंबू आहे का?
आहे ना. अरे देवा, मी कांदा कापलेला आहे पण लिंबूच नाही कापलेला अजून. इथंच वरती आहे भाऊजी.
हा पिऊ, मी तुझ्या ताटात खायला येतो का? मग तू माझ्या ताटात का बरं असं करती?
हे या कायम प्रश्न विचारतात भाऊजी बरं काय पिऊला.
तर हा बघा मी, तर मी तुम्हाला खाऊन दाखवते.
कायम प्रश्न विचारतात.
म्हणजे ऋतूचं म्हणणं आहे मम्मी तुम्ही खाऊन दाखवा. तर चला सगळ्यांनी या जेवायला. खरंच खूप छान बनवलं ऋतू.
खरंच छान झालं. बस मला मम्मीच
आता माझं टेन्शन गेलं चिकन मटन बनवायचं. बस, thank you Ritu, चांगलं केल्याबद्दल.
Thank you कशाला, माझं कर्तव्य आहे ते मम्मी. Thank you थोडी ना म्हणायचं असतं.
काय म्हणायचं असतं?
आता जेवण करून घेऊ आपण.
खूप छान, ऑल the best, असंच करत राहा.
खूप छान, ऑल the best.
हा चला मग आता अशा प्रकारे हा माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.
Bye bye.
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 Bye.